संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत गणिताचा आपण एक हे बनवत असतो. कशासाठी बनवतो की काही मुलांना असं गणित जर दिलं तर कठीण वाटतं, पण ते गणित कठीण नसते, ते सोपी असते, पण ते त्याची स्टेप जर आपल्याला समजली तर. म्हणून हे आलेच पाहिजे भाग आता 20वा चालू आहे. आपलं यूट्यूब चॅनल आहे Babalu santosh Gadawe या नावाने, याच्यावर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला हे व्हिडिओ, छोटे छोटे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे तुम्ही सर्च करून बघितलं तर तुम्हाला हे सोडवण्याच्या छोट्या छोट्या पद्धती तुमच्या पुढे कामात येईल. तर चला आपण हे करणी चिन्हात असलेलं कसं सोडवायचं. तर काही विद्यार्थ्यांना असं वाटेल का खूप कठीण आहे, काही कठीण नाही आहे. हे करणी चिन्हामध्ये 3 दिलं, दुसऱ्या करणी चिन्हामध्ये 31 दिलं, तिसऱ्या करणी चिन्हामध्ये 21 आहे आणि त्यांना चौथा करणी 16 आहे आणि सगळ्यांची बेरीज आहे. आता ही बेरीज करायची कशी? करणी चिन्ह आलं का मुलं आधी घाबरतात, घाबरायची काही गरज नाही. चला आपण एक छोटंसं एक गणित सोडवून बघू, त्या पद्धतीने तुम्हाला बाकीचं सोडवता आलं पाहिजे. जसं मी करणी चिन्हामध्ये 9 घेतलं, या करणी चिन्हात 9 घेतलं तर याची किंमत किती येते?
3.
3. हा, व्हेरी गुड. याची काऊन येते? कारण की 9 हा कशाचा वर्ग आहे?
तीनचा
3चा वर्ग आहे. करणी चिन्हात 3चा वर्ग जर टाकला ते 2 2 कटतात आणि इथे राहते 3. अशा प्रकारे याला आपल्याला 16 करता येईल का?
हो.
हा, 16 करता येईल. तर मग 16 कसं करता येईल? चला आता आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. तर पहिल्यांदा काय करायचं, हे करणी चिन्हात 3 तसेच लिहून घ्यायचे, अधिक दुसरा करणी चिन्ह आहे त्याला पण तसंच लिहून घ्यायचं, 31 आहे आणि अधिक आहे, तिसरा करणी चिन्ह आहे 21 आहे, अधिक आहे आणि चौथा करणी चिन्ह, आता करणी चिन्ह 16 आहे पण याचं डायरेक्ट आपल्या करणी चिन्ह 16चं उत्तर किती मिळते आपल्याला? 4. 4 काऊन मिळते? कारण की हा 4चा वर्ग आहे, हे काही काढते उत्तर मिळते 4. म्हणून आपण आपल्याला डायरेक्ट इथे याला अधिक सोबत 4 लिहिता येते, आपल्याला लिहिता येते. हा, याला 4 झाला म्हणजे 16ला 4 लिहिता येते, सुटले एक. तशाच पद्धतीने मग आता याची बेरीज करायची. बेरीज किती येते याची? 25. आता चला आपण ते पुन्हा स्टेप बाय स्टेप लिहून टाकू. 3 दुसऱ्या करणी चिन्हात 31 अधिक 31 अधिक तिसऱ्या करणी चिन्हामध्ये किती येईल?
25.
25. झाला 25 आला. इथपर्यंत समजलं? तर अशा प्रकारे आपण 25 पर्यंत आलो. पुन्हा ह्या 25ला आपल्याला वर्ग सोपं रूप देता येते ना?
हो.
हा, मग त्याला कसं आहे, याला सोपे रूप देतो म्हटलं, करणी चिन्हात 25 ची किंमत किती येते?
5.
5 येते. चला मग आपण आता खाली 5 लिहूया. तर ते 5 कसं लिहायचं आता? हा, याच्यासोबत हे करणी चिन्ह 3, दुसरं आहे करणी चिन्हात 31 अधिक हा अधिक हा, आता करणी चिन्ह राहणार नाही, याच्यातील किती?
31 5. 5.
5 झाला. हा, हे झालं इथे हा 5. आता याची 31 न 5ची बेरीज करू आपण. हा, ती बेरीज लिहून टाकू आपण इथे. हा, करणी चिन्ह 3 हा पहिला तसाचा तसा ठेवू. 31 न 5 किती होतात?
36.
हा, म्हणून करणी चिन्हात किती आले?
36.
36 आले.
हो.
हा, चला मग करणी चिन्हात 36 ची किंमत कशी काढतो आपण?
6च्या
हा, करणी 6चा वर्ग म्हणजे उत्तर किती? 6. तर याचं उत्तर किती? 6. चला मग आता आपण इथे लिहूया. हे पहिलं करणी चिन्ह जसं तसंच चालू आहे. दुसऱ्या करणी आता आपल्या याचं उत्तर करणी चिन्ह निघलं तर हे अधिक आहे. इथे किती आहे? अधिक आहे. हे किती आहे? अधिक आहे. हे लक्षात ठेवायचं, हे अधिक आहे. तर हा 3 अधिक 6 आलं. हे इथेपर्यंत समजलं? हा, याला अशी स्टेप बाय स्टेप आपण सोडवत आलो. आता 3 अधिक 6 किती होते? हा, 9. Very good. आता इथे आला आपले करणी चिन्ह 9. व्हेरी गुड, 9 आलं. आता याचं उत्तर किती?
3.
3. काऊन 3?
3चा वर्ग.
3चा वर्ग, कारण करणी चिन्हामध्ये 9 जर ठेवले तर याला आपल्याला कसं लिहिता येते? 3चा वर्ग. 3 2 2 कटतात, राहतात 3. आलं उत्तर 3. म्हणजे पूर्ण या गणिताचं उत्तर किती येते? 3 येते. समजा आता सोडवण्याचा तुम्ही असा प्रयत्न जर केला तर तुम्हाला हे मिळून जाईल. तर म्हणून लक्षात घ्या, पुन्हा एक रिव्हिजन करून टाकू आपण. लक्षात घ्या, करणी चिन्हात 3 अधिक करणी चिन्हात 31 अधिक दुसऱ्या करणी चिन्हात 21 अधिक पुन्हा करणी चिन्हात 16. 16चं रूपांतर केलं आपण, याला करणी चिन्ह बाहेर काढतो म्हटलं तर 4 येते. 21 4ची बेरीज 25 होते. 25ला बाहेर काढलं तर 5 येते. 31 सोबत 5ची बेरीज होते, ते होते 36. मग 36चा वर्गमुळात आपण टाकून दिलं तर ते 6 येते आणि 6 आणि 3 9 तिघांची हे बेरीज होते 9 आणि 9चं रूपांतर करणी चिन्हाच्या बाहेर जर काढलं तर 3 येते. आलं लक्षात? अशा प्रकारे गणित जरी मोठं दिसलं तरी सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आणि ज्या विद्यार्थ्यांना ट्युशन कुठे लावतो म्हटलं, आता तुमच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही, काही नाही, हे यूट्यूबवर जायचं, बबलू गाडवे याच्या नाव हे नावाने सर्च करायचं आणि हे असे छोटे छोटे गणितं बघायचे, तर तुम्हाला मोठे मोठे गणितं सोडवण्यात येतील. हे <clears throat> सगळं निःशुल्क आहे, मोफत आहे. म्हणून तुम्ही याची जास्त काळजी घेतली पाहिजे आणि सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने आपण करत असतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव, धन्यवाद. आणि म्हणून तुम्हाला गणित आले पाहिजे. म्हणून आजचा आपला सुविचार आहे, ज्ञान ज्ञान तिथे मान. तुमचा ज्ञान जर असेल, तुम्हाला ज्ञान तुमच्याजवळ नसेल तर तुम्हाला मान कुणी देणार नाही. म्हणून आपल्याला मान प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपल्याला ज्ञान जागृत करणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यांनी वेळेवर अभ्यास करायचा, सगळं करायचं. व्हेरी गुड. जय गुरुदेव, जय गुरुदेव.